nerulच्या मीनाताई ठाकरे रुग्णालयातील कोट्यवधींचा घोटाळा. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी धक्कादायक पुरावे आणत केला गंभीर आरोप. Nerul सेक्टर 17 मधील माँसाहेब मीनाताई ठाकरे रुग्णालयात मोठा आर्थिक घोटाळा सुरू असल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. कंत्राटी कामगारांच्या हजेरीत फुगवटा करून महिन्याला लाखो रुपये अतिरिक्त बिले मंजूर केली जात असल्याचा धक्कादायक खुलासा करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या म्हणण्यानुसार प्रत्यक्षात कर्मचारी 15 ते 20 दिवस काम करत असताना बिलांमध्ये त्यांच्या 30 ते 31 दिवसांच्या हजेरी दाखवली जात असल्याचे पुरावे मिळाले आहेत. यामुळे रुग्णालयातील कंत्राटदार व अधिकारी यांचा संगनमताने कोट्यवधींचा गैरव्यवहार चालत असल्याचा आरोप केला जात आहे.
दिनांक ते 14 नोव्हेंबरला मी पालिका आयुक्तांना आणि आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांना यांना पत्र पाठवून एक खुलासा केला होता की आपलं जे माँसाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये कंत्राटदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने आर्थिक भ्रष्टाचार होत आहे. तो कशा प्रकारे होतोय, तर कंत्राटदार काय करतात की जिथे आपले ते कामगार कामावरती येतात त्यांच्याकडे एकतर कसला रेकॉर्ड नसतं, तिकडे इन आउटचं रजिस्टर ते लोक मेंटेन करत नव्हते. कंत्राटदारांनी काय केलेलं की कामगारांच्या नावावरती ओटी वगैरे दाखवून जादा दिवस टाकून हे लोक ते पालिकेमधून बिलं मंजूर करून घेत होते. आणि याच्यावरती वैद्यकीय अधीक्षक आहेत ह्यांच्यासुद्धा ते सह्या वगैरे आहेत की ही बिलं लवकरात लवकर ते कशी येतील अशी. सरांनी 1.5 महिन्याआधी तक्रार दिलेली की सर आमच्या आमच्या हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या आम्हाला अडचणी ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या बाबतीत त्यांनी मला तक्रार दिलेली. त्याच्यामध्ये अशी त्यांची तक्रार होती की हॉस्पिटलमध्ये जे काय ॲक्सिडेंट पेशंट्स वगैरे आले किंवा असे काय आले तर त्यांचं ड्रेसिंग वगैरे आम्हाला करायला लागायचं, अशा काही गोष्टी होती. त्यानंतर ओटीला वगैरे आमच्यातले काही लोक ओटी करत नाहीत तरीसुद्धा ते त्यांना ते दिवस भरून दिले जातात. दिवस भरून दिले जातात. कंत्राटदारांचे जे सुपरवायझर असेल, तिकडचे मॅनेजर असेल काय, ते येऊन त्यांच्याकडून ते पैसे घ्यायचे वाढीव. आणि अंदाजे सर बघितलं तर तुम्ही महिन्याला 4 ते 5 लाखाचा हा भ्रष्टाचार आहे. आणि ह्याची मी 6 महिन्याची माहिती मागवली, परंतु पालिकेच्या वतीने मला फक्त एकाच महिन्याची माहिती देऊन माझी दिशाभूल करण्यात आली. संबंधित अधिकाऱ्यांना मी भेटलो, अधिकाऱ्यांनी 6 महिन्याची माहिती त्यांच्या टेबलवरती आहे, पण ते जाणून बुजून ते साईन करत नाहीत व आम्हाला देत नाहीयेत.
एकूण किती?
ते कामगारांनी अशी तक्रार केली की जुलैपर्यंत आतापर्यंत आमचा PF कंत्राटदाराने भरला नाही म्हणून. जर मला म्हणायचं असेल की पालिकेच्या SOP मध्ये असं करारामध्ये लिहिलेले आहे की कंत्राटदाराने जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्या, त्याचे PF भरत असला, केमिकल असतील, मशीन्स असतील, हजेरी वगैरे सगळं वेज रजिस्टर असेल, सगळं असेल तरच ते त्याला बिलं दिली जातात. परंतु तिकडचे अधिकारी असली कोणतीही चौकशी न करता, काहीच न करता सर्रास त्याच्यावरती सह्या करून सगळं व्यवस्थित असल्याचं प्रमाणपत्र देऊन ही बिलं ते लोक पालिकेतून काढतात.
यामध्ये कोण कोण दोषी आहेत आणि काय काय?
माँसाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटलचे जे अधीक्षक आहेत ते दोषी आहेत, कारण जर आपण बघितलं सह्या त्यांच्याच आहेत आणि कंत्राटदार दोषी आहे. मी याच्यामध्ये आयुक्तांना सुद्धा मागणी केलेली आहे की यावरती संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना निलंबित करण्यात यावं आणि संबंधित जे कंत्राटदार आहेत त्यांना पालिकेच्या कायद्यात टाकून ते कारवाई करण्यात यावी त्यांच्यावरती.
या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून संबंधित अधिकारी, कंत्राटदार आणि बिल पास करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आली आहे. तसेच संपूर्ण कंत्राट प्रक्रिया रद्द करून सेवा थेट महानगरपालिकेमार्फत देण्याची मागणीही करण्यात आली आहे. या धक्कादायक भ्रष्टाचारामुळे नागरिकांमध्ये संताप उसळला असून आता नवी मुंबई महानगरपालिका काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम पेजला सबस्क्राईब व फॉलो करा. धन्यवाद.